प्रवासी संघटनेचे नंदकुमार देशमुख आपल्याशी फोनद्वारे जोडले गेले आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. नंदकुमारजी, अगदी या फटीमध्ये प्रवासी अडकलाय, प्रयत्न सुरू आहेत, तुमच्यापर्यंत काय माहिती आलेली आहे?
अनेक दिवस चाळीस वर्षाचा माझा अनुभव आहे का रेल्वे प्रशासन एक गेंड्याची कातडी.
हम्म
आपले खासदार पार्लमेंटमध्ये चार चार पाच पाच वेळा प्रश्न विचारूनही ते प्रश्नाकडे दुर्लक्ष केलं जातं.
हम्म हम्म
आता जो परवाचा जो ऍक्सिडेंटचा प्रकार घडला तो यांच्या ना करत्यामुळे आम्ही अनेक वेळा म्हणतो का गाडीच्या गॅप इथे इथे आहे, प्रत्येक निदर्शनात आणून देतो, पण त्याच्या प्रत्येक गोष्टीकडे रेल्वे प्रशासन दुर्लक्ष करतं.
हम्म
म्हणून आज ही वेळ आलेली आहे. अनेक केऱ्याची टोपली दाखवतात आम्ही निवेदन दिलं तर, आणि त्याच्यामुळे हे असं आता आता
नंदकुमारजी नंदकुमारजी ही जी गॅप आहे ही ही गॅप जास्त आहे का प्रत्येक प्लॅटफॉर्मवर?
का क्राऊड कमी केलं नाही तर काही काही उपाय चालणार नाहीत.
नंद
जे प्रवाशांची संख्या आहे ना लाखोच्या संख्येने वाढते, त्या मानाने इन्फ्रास्ट्रक्चर वाढत नाहीत, म्हणून रॅक आणि ट्रॅक वाढत नाही, म्हणून हा आजचा प्रसंग आला.
हम्म
याला एकच का कार्यालयाने वेळेत बदल करा आणि उद्या दोन दिवसापासून तुम्ही एसीचं तिकीट बंद करा आणि शटल सेवा याच्या ठाण्यावरून सोडा.
नंदकुमारजी नंदकुमारजी आत्ताच्या आत्ताच्या घटनेवर माझा प्रश्न आहे, मुद्दा आहे की प्लॅटफॉर्म आणि लोकल याच्यामधलं जे अंतर असतं हे जास्त आहे का?
पंधरा डबा अशा दोन तीनच मागण्या आहेत, त्या जर केल्या. हा बोला.
तुम्ही संघटना म्हणून काय मागणी केली आहे का रेल्वेकडे?
आहे जास्त आम्ही निदर्शनात आणून देतो. ते काय करतात, ट्रॅक उचलतात, ट्रॅक उचलला का प्लॅटफॉर्मची या गॅप वाढते आणि मग त्यांनी ते पूर्ववत करायला खूप खूप त्यांच्या मागे लागायला असे ऍक्सिडेंट आता लक्ष देतील ऍक्सिडेंट झालं तेव्हा.
हम्म
तर ही खंत आहे.
हम्म
धन्यवाद.
रेल्वे प्रवासी संघटनेचे नंदकुमार देशमुख यांनी Saam TV शी संवाद साधताना सांगितलेला आहे की यापूर्वी देखील संघटनेनं रेल्वे प्रशासनाशी पत्रव्यवहार केलेला आहे आणि गॅप ही भरली जात नाही, गॅप ही जास्त आहे असं देखील त्यांचं म्हणणं आहे. आपण बघतोय घाटकोपरच्या प्लॅटफॉर्मवर लोकल आणि प्लॅटफॉर्मच्या फटीमध्येच ही व्यक्ती जेव्हा लोकल चढताना प्रयत्न करत होती तेव्हा हात पाय घसरून ही व्यक्ती त्या फटीमध्ये अडकलेली आहे. गेल्या काही काळापासून काही एक्सपर्ट्स देखील तिथे आलेले आहेत आणि पोलीस प्रशासन आलेलं आहे. त्या व्यक्तीला बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत, मात्र त्या व्यक्तीला आता बाहेर कसे काढतात ते बघणं महत्त्वाचं आहे, कारण एकतर गॅस कटरच्या सहाय्याने लोकलचा काही भाग कापावा लागेल, नाहीतर प्लॅटफॉर्मचं थोडंसं बांधकाम तोडून थोडीशी गॅप निर्माण झालं तर त्याला आपण बाहेर काढू शकतो त्या व्यक्तीला. आता या व्यक्तीला कसं बाहेर काढतात ते बघणं खूप महत्त्वाचं आहे. घाटकोपर रेल्वे स्टेशनवरची ही आहे घटना आहे, एक व्यक्ती ट्रेन खाली अडकलेला आहे.